श्री स्वामी समर्थ. तर आजपासून म्हणजेच एकवीस तारखेपासून जे आहे ते आपलं मल्हारी षडरात्र जे खंडोबाचे षडरात्री आहे ते आपले सुरुवात होत आहे. यामध्ये कोणीजण घट बसवतात ज्यांच्या त्यांच्या कुलाचाराप्रमाणे आणि काहीजण घट बसवतात, काहीजण घट बसवत नाहीत. पण घट नाही बसवत तरी पण आपण जे खंडोबा आहे, जे की प्रत्येक महाराष्ट्रामधले ऑलमोस्ट खूप जणांचे जे आहे, सर्वच जर म्हणलं तरी काय हरकत नाही, सर्वच जे कुलांचे ते कुलदैवत आहे. तर आपल्याला आपले जे कुलदैवत आहे त्यांची आपल्याला सेवा करायची आहे या मल्हारी किंवा खंडोबा षडरात्रामध्ये. तर त्यासाठी जेव्हा तुम्ही आजपासून मल्हारी सप्तशती जर तुम्ही वाचत असाल तर त्यासाठी तुम्ही सर्वात आधी संकल्प करतो. आपल्या मनातली काही इच्छा असतील, आपल्या मनातल्या काही अपेक्षा असतील, काही मनोकामना असतील, ते पूर्ण करण्यासाठी आपण संकल्प करत असतो. आता हे संकल्प कशा प्रकारे करायचा आहे हा सर्वात मोठा मुद्दा असतो. कारण जर संकल्प तुम्ही व्यवस्थित केला तर तुमची सेवा जी आहे शंभर टक्के ते फळाला जात असते, तुमची मनोकामना पूर्ण होत असते. त्यामुळे संकल्प व्यवस्थित प्रकारे आणि अगदी बरोबर नियमाप्रमाणे करणे हा अनिवार्य आहे. तर संकल्प कसं करायचा? एक तामण घ्यायचं, पेला घ्यायचा, पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि तो पाण्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, थोडंसं अक्षता, थोडं फुलं आपल्याला त्यात टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, मी शारदा मंगेश नल्ले, आपल्या गोत्राचं नाव आपण सांगू शकतो की मी कश्यप गोत्रात उत्पन्न शारदा मंगेश नल्ले, माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ व्यक्ती भ शक्तींचे भय किंवा उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर घटस्थापना म्हणा, नाही करत असाल तर नका म्हणू. कुलधर्माच्या अंगभूत अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशतीचे ग्रंथाचे चौदा किंवा अठ्ठावीस जितकं तुम्हाला करायचं आहे, चौदा या संख्येमध्ये मी पाठ करण्याचा संकल्प करीत आहे. म्हणून आपल्याला अशा प्रकारे तो जो हातातला पाणी आहे तो आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचा आहे आणि ही पाणी जे आहे संकल्पयुक्त, तो पाणी आपल्याला तुळशीच्या झाडामध्ये टाकून द्यायचं आहे. तर इतकी ही साधी सोपी जी प्रक्रिया आहे संकल्प करायचा, आणि संकल्प सर्वात महत्त्वाचा असतो. बघा, आपण जिथे ही सामूहिक सेवा करायला जात असतो तिकडेही सामूहिक पद्धतीनं संकल्प केला जातो. तर या संकल्पमध्ये तुम्ही जर अटेंड नसाल आणि नंतर जाऊन तुम्ही जर सेवा करत असणार तर त्याचा फळ तितका मिळत नाही. म्हणूनच संकल्पच्या वेळेला जो सर्वात आधी पाठ सेवा सुरू होण्याच्या आधी संकल्प करत असतात आणि त्यानंतरच आपले इतर जे सेवा आहे ते सुरुवात होत असतात. त्यामुळे संकल्पना उपस्थित असणे, संकल्पच्या वेळी उपस्थित असणे तो खूप गरजेचा आहे. आता गुरुचरित्र पारायण, आता दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्र सप्ताह बसतो आपलं, ते गुरुचरित्र पारायणसाठी तुम्ही घरी करत असाल किंवा केंद्रात करत असाल तर सकाळी त्या दिवशी संकल्पच्या वेळी तिकडे हजर राहणे, हजर राहणे, उपस्थित असणे हा अनिवार्य आहे. कारण संकल्प हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आणि बहुतेक जण तेच काय आहे ते स्किप करून जातात, उशिरा जातात, त्यामुळे त्यांना संकल्प करायला वेळ मिळत नाही आणि ते गेले की लगेच वाचनाला बसून घेतात. तर असं न करता पहिल्या दिवशी जेव्हा संकल्प घेत असतात त्यावेळी थोडंसं लवकर जाऊन संकल्प करा तुम्ही पण, तर तुम्हाला याचा नक्कीच शंभर पटीनं फायदा होणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.